ही अंतिम आणेवारी असते आणि ज्या अर्थी आणेवारीचं प्रमाण एवढं आहे त्या अर्थी ही दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. नियमाने या संदर्भात या भागात या परिसरात आणेवारी कमी आलेल्या गावामध्ये ज्या ज्या सवलती किंवा ज्या ज्या मदत सरकारची पाहिजे ती दिली जाय गेली पाहिजे. खरं तर मागच्या वेळेसचीच कित्येक मदत अजून घोषित होऊन मिळालेली नाही. मागच्या काळामध्ये जी अतिवृष्टी झाली, ठिकठिकाणी गारपीट झाली आणि या सगळ्या याच्यामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि या सगळ्या नुकसानीतून जी आणेवारी आलेली आहे ही आणेवारी जर कमी आहे, नऊ हजार पैकी सात हजार गावं, मात्र त्याच्यापेक्षा मोठी संख्येनं गावं आहेत, याला सरकारने लवकरात लवकर या सरकार या गावाला या शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली पाहिजे.
गेल्या या सगळ्या मधल्या काळामध्ये शेतकरी आत्महत्याचं प्रमाण हे लक्षणीय वाढलं.
हे पण हे सरकार आल्यापासून मागच्या वेळेस महायुतीचं जवळपास पावणे सात हजाराच्या वर आत्महत्या या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. शेतकरी आत्महत्या थांबता थांबेना, त्याच्यासाठी सरकार कोणतीही मदत किंवा उपाययोजना सरकार करत नाहीये. एवढं सगळं सातत्यानं घटना होऊनही सरकार याच्याविषयी निष्क्रिय असंच म्हणता येईल, कारण यांना शेतकऱ्यांचे जीव दररोज जात असताना सरकार याच्याविषयी कोणतेही तीव्र पावले उचलत नाही.
नव्या सरकारचे नवे समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहामध्ये गेले होते आणि तिथली पाहणी केली, खूप जास्त दुरावस्था होती. खरं तर ही दुरावस्था गेली दीड दोन वर्षांपेक्षा जास्त काळापासून आहे आणि विद्यार्थी हे सगळं सहन करतात. आता त्यांनी दम दिला, तुम्हाला वाटतं की फरक पडेल?
मला असं वाटतं आता त्यांनी गेलं चांगलं केलं, परंतु दम देऊन काम संपणार नाही. आठवड्याभरात त्यांनी ज्या ज्या सूचना दिल्या त्याची अंमलबजावणी होती का? पुन्हा एक आठवड्याने त्यांनी करावी किंवा तुम्ही तरी करावी, म्हणजे मंत्र्यांचं किती अधिकारी ऐकतात हे आपल्याला कळेल.
तुम्ही पण आवाज उठवली पाण्याची.
मी बोललो होतो, पण तिथं साधी पाण्याची व्यवस्था नाही. मुलं तिथं जनावराच्या कोंडवाड्यासारखे राहतात, त्यांना स्टाफ नाहीये, त्यांची मेस नीट नाहीये, त्यांची अभ्यासिका नीट नाहीये, त्यांना साधं आंघोळीचं पाणी गरम पाणी मिळत नाहीये, त्यांच्या रूम स्वच्छ होत नाहीये. आता काय प्रश्न सांगावा तिथे? या वसतिगृहाचे प्रश्न सांगावे तरी कसे आणि किती वेळ सांगावे? ठीक आहे, मंत्री आले त्यांनी करावं.
अधिवेशनात तुम्ही परभणीच्या विषयावर आवाज उठवला होता. त्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की सूर्यवंशी जरांगे रुग्ण होते आणि त्यामुळे त्यांचा होतात आणि त्यांना मारहाणी झाली, मारला गेला. राहुल गांधींचं काल असं म्हणणं आहे की ते दलित होते म्हणून फक्त त्यांना मारलं,
कस्टोडियन मर्डर.
ते दलित होते म्हणून त्यांना मारलं.
हे पहा, ज्या पद्धतीनं पोस्टमार्टमचा रिपोर्ट आहे त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेला आहे, मारहाणीनंतर जो शॉक आहे त्याच्यामुळं या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. आणि हे तर सत्य आहे, कोठडीतल्या मारहाणी मारहाण झाली आणि तो विद्यार्थी शिकलेला सवरलेला सज्जन विद्यार्थी होता आणि त्याच्यामुळे त्याच्या मनात एक शॉक निर्माण झाला असावा आणि त्याच्यातून त्याचा मृत्यू झालेला आहे, हे तर खुलं आहे. असं असताना मुख्यमंत्री दम्याच्या आजाराने ते गेले म्हणणं कोणत्या आधारावर म्हणतात, मला असं वाटतं नाना पटोले त्याच्याविषयी हक्कभंग दाखल करणार आहे. निश्चित या नाना पटोलेंच्या जी काही घोषणा आहे त्याचं मी स्वागत करेल, परंतु मुख्यमंत्र्यांना असे मृत्यू झालेले कबूल केले पाहिजे ना. कारण आधी जे काही अधिकारी आहे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीने हे सरकार असे मृत्यू दडपण्याचाच प्रयत्न करताय किंवा आरोपींना सहकार्य करतायत. आतापर्यंत खऱ्या अर्थानं सरकारने ज्याच्या कोणाच्या मारहाणीमुळं हा मृत्यू झाला त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होते. आणि ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या समोर व्हिडिओ येतात त्याच्यात पोलीस सुद्धा याच्यात सहभागी होते मारहाणीमध्ये. ठिकठिकाणी गाड्या जळाल्या, ज्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या घटना घडल्या याच्यामध्ये पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होते. आणि या मृत्यूला पोलीस अधिकारी जबाबदार आहे हे स्पष्ट आहे. जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ते राहुल गांधीच्या विधानाशी सहमत आहे,
काय विधान त्याचं?
तो दलित होता म्हणून फक्त त्याला मारहाण झाली,
तो दलित होता आणि तो संविधानाचं रक्षण करीत होता म्हणून त्याला मुद्दाम मारलं.
आणि तर नसतं.
हे पहा, हे तर सत्य आहे की संविधानाचा अपमान झाला म्हणून आंदोलन होतं. संविधान रक्षण करणारे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते त्याच्यात सहभागी झाले होते. यातल्या काही लोकांनी निश्चित दगड उचलला असेल, परंतु जे दगड उचलला त्याच्यावर कारवाई करायची ऐवजी ज्यांनी दगड उचलला नाही अशा लोकांना पोलिसांनी मारहाण केली. आणि म्हणून हे तर सत्य आहे की पोलिसांनी अशाच लोकांना मारहाण केली. आता आंदोलनात दलितच होते असं मी म्हणणार नाही, आंदोलनात सगळे सहभागी होते. दलितांचा त्याच्यात पुढाकार असेल, सहभाग असेल मोठ्या प्रमाणात, हे सत्य आहे.
बरं, मंत्रिपदावर नाराजी, नंतर पालकमंत्रीपदावर नाराजी, आता मंत्री आणि जालनामध्ये खूप सारी नाराजी सुरू आहे सत्ताधाऱ्यांमध्ये. विरोधी पक्ष नेत्यावर कसं होतं?
मला असं वाटतं कोण खुश आहे या राज्यात?
कोणता मंत्री खुश आहे? मुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री खुश आहे तर मी म्हणेल नाही. मंत्री कोणते खुश आहे तर नाही. कोणाला मंत्री व्हायचं होतं झाले, तर आता योग्य खातं नाही मिळालं. आता खातं मिळालं तर कोणाला फ्लॅट मिळाला, कोणाला बंगला मिळाला. वाटतं हा मानवी स्वभाव आहे, कधी तो पूर्ण समाधानी राहत नाही. कुठेतरी येऊन समाधानाचं ठिकाणी पोहोचलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
पाच वर्ष म्हणजे आहे का सगळं आपल्याला?
ही नाराजगी अशीच चालत राहणार आहे. अजून तर बऱ्याच गोष्टी यायच्या आहे. आता पुढे निधी वाटप वगैरे वगैरे सगळे विषय होतील ना, त्यावेळेस कळेल. मग या मंत्र्यांचे निर्णय मुख्यमंत्री कसे होऊ देतात का नाही होतात कळेल यांना. अजून खरा इंगा तर पुढे आहे, अजून अजून तरी सुरुवात आहे. निर्णय घेता येतात का येतात का या मंत्र्यांना पाहू आपण.
संभाजीनगर
कारण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सगळे खाजगी सचिव सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या परवानगी शिवाय करता येणार नाही म्हटलेलं आहे, याचाच अर्थ कोणत्याही मंत्र्याची मनमानी चालणार नाही. आणि ही मागच्या काळात होती हे सत्य आहे. मागच्या सरकारच्या काळात मंत्र्यांनी मनमानी केलेली आहे आणि म्हणून देवेंद्रजी फडणवीसांनी हे पाऊल उचललं असेल तर मला असं वाटतं मंत्र्यावर निश्चित अंकुश ठेवण्याचा हा प्रकार आहे.
पालकमंत्री पदावर पण नाराजी.
आता ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस ही नाराजी कळेल. कारण महाराष्ट्र वरती बसलेले लोक महाराष्ट्राचा विचार करतात, एका जिल्ह्याचा विचार करत नाही. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचा विचार होईल त्यावेळेस मला वाटतं काही खुशी काही गम तर होत असतो. आणि ही नाराजी चालणारी प्रोसेस आहे, ही काय थांबणारी प्रोसेस नाही.
ठाण्याच्या पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेना पुन्हा आता एकत्रित करतात, कारण भाजपने सुद्धा तिथे दावा केलेला आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या नावाच्या अपेक्षा आहे. संघर्ष होईल कुणाला?
हे पहा, काही राजकारणात काही चाली भारतीय जनता पार्टी करत असते, काही गोष्टी त्यांना लागत नाही पण लागतात म्हणायचं आणि मग बाकीचं सोडून घ्यायचं, ही त्यांची पद्धती आहे. आणि मला असं वाटतं त्याच पद्धतीत ठाणे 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 करतील, ठाणे देतील, परंतु बाकीचे सगळे सोडून घेतील भारतीय जनता पार्टी.
अंजली दमानिया आहेत, त्यांनी एक ट्विट केले, त्यामध्ये त्यांनी सातबारा पोस्ट केला आहे. त्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलं, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक संबंध आहेत, सातबाऱ्यावर दोघांचं नाव.
हे पहा, सातत्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेची सावली आहे. मागच्या अडीच वर्षाचा काळ बघितला तर धनंजय मुंडेंसोबत पूर्णपणे सावलीसारखे वाल्मिक कराड राहिलेले आहेत. त्यामुळं सातबारा तर हा कागद झाला, परंतु प्रत्यक्ष जर बघितलं तर धनंजय मुंडेच्या सावलीसारखेच वाल्मिक कराड आहेत.
भाजपचे आमदार
सुरेश धस यांनी अशी मागणी केली की पालकमंत्री धनंजय धनंजय मुंडे यांना करू नये, बीडचं पालकमंत्रीपद स्वतः मुख्यमंत्र्यांनी घ्यावं.
चांगली सूचना केली त्यांनी, पण मुख्यमंत्री कुठले पालकमंत्री होत नसतात हे तेवढं लक्षात ठेवा.
जालन्याला शिंदे गटाने उघडपणे असा म्हणजे एक हे केलेला आहे की सावे सोडून आम्हाला कोणी चालतंय पालकमंत्री म्हणून.
मी सांगितलं ना, हे काही समाधान कधीच होत नसतं, ही प्रोसेस आहे चालणारी.
आणि शिंदे गट is openly ते म्हणतात की आम्हाला सावे सोडून कोणी चालतंय, आम्हाला जालन्यात कोणी नाही.
अहो आता भाजपने ओपनच विरोध केला ना ठाण्यामध्ये, इथे केला तर तिथे शिंदे गटाने केला, त्यात काय वेगळं आहे?
दादा, पण कराड यांना पंधरा पंधरा सोळा दिवस झाले आजही अटक केली. आता एस पी बदलले, अधिकाऱ्यांनी कारवाई केली, सीआयडीकडे तपास केला, तरी आरोप खंडित.
मला असं वाटतं याच्याविषयी आता आंदोलन उभा राहतंय. परवा काहीतरी मोठा मोर्चा आहे. सरपंच संघटनेने सुद्धा या महाराष्ट्रात बंद पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे. जनतेचं आंदोलन, जन आंदोलन सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आहे आणि या सगळ्या लोकशाही मार्गाचे जेवढे जेवढे हत्यार आहेत ते निश्चित वापरले जातील आणि कारवाई तर सरकारला करावीच लागेल.
रामटेक बंगल्यावरून बावनकुळे आणि पंकजाताई यांच्यामध्ये लागले, तुम्हाला माहिती होतं, सगळं तुम्ही हसताय.
हम्म.
आता सुद्धा पंकजा मुंडेला संघर्ष करावा लागतं, मंत्रीपद, विधान परिषद, बंगल्यासाठी सुद्धा.
आता तो भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत मामला आहे एक, आणि मला वाटतं बंगले देताना सिनियरिटी, कोण किती वर्ष पक्षात त्याचं स्थान काय असं पाहून दिलं जात असतं. आता बावनकुळे साहेब हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टी, निश्चित त्यामुळे पंकजाताईपेक्षा त्यांचा प्रोटोकॉल तर भारतीय जनता पार्टी म्हणून मोठाच असतो.
छगन भुजबळ नाराज आहेत आणि अजित पवारांनी असं एक विधान केले की नुसतं दुबलं शोधून काढायची काही गरज नाही. तर दुसरीकडे फडणवीसांनी छगन भुजबळांना सोडून घातलेली आहे. काय तुम्ही कसं बघताय?
अजून थांबा महिनाभर, बऱ्याच गोष्टी होतील.
पण तुम्ही थांबा थांबा म्हणताय, कोणता मंत्री काम करू शकत नाही म्हणताय, काय बघते पुढचं चित्र ते तर स्पष्ट करा.
नाही, आता छगन भुजबळांनी ज्या सांगितलं त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे. आता अजितदादावर ते नाराज आहे, त्यांना फडणवीस भेटायला जातात, अजितदादा भेटायला जात नाही. याच्यातून राजकीय अर्थ काय घ्यायचा की मागच्या काळामध्ये आपण म्हणत होतो की फडणवीसांनीच भुजबळांना सगळे आंदोलन करायला लावलं, हे सत्य आहे असं समोर येतंय ना, असं त्याचा अर्थ त्यांना न जाणो आणखी काही पावलं भुजबळ साहेब वापर उचलतील तर हे काय एका दिवसात थोडी पावलं उचलत असतात, त्याला थांबावंच लागतं. आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, सगळ्या गोष्टी क्षणात थोडी होत असतात, म्हणून मी थांबा म्हटलेलं आहे.
पण भुजबळ उद्या जर भाजपमध्ये दिसले तर तुम्हाला आश्चर्य वाटणार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.